नमस्कार मित्रांनो, तर दुपारी वाजली एक, जेवायला बसलेलो दुपारच्या टायमिंगला. तर मित्रांनो मला सांगा, दोन ते तीन दिवस झाला असेल, सातवा महिना लागला हिला. तर हो का भात खाते फक्त भात. रात्री पण त्याने जेवण केलं, भातच खाल्ला.
तर खाऊ वाटलं जात नाही चपाती म्हणजे काय करावं?
जात नाही चपाती. मग या का थोडीफार मग सांगायचं ना, भाकर टाका सांगायचं मम्मीला.
भाकर आवडत नाही ना, माहिती आहे ना तुम्हाला भाकर आवडत नाही.
काय भाकर आवडत नाही बघा, आणि वरण भाकर आवडत नाही, फक्त भातच खायचा आणि बास करायचं त्याच्यावरच.
खाते ना ती पण खाऊ दे की जरा.
होय, काय अवघड आहे, ज्याचं करावं भलं तीच म्हणतंय माझंच खरं.
तुम्ही खाता का?
हा हा मी खातो, मला मला नाही होय सातवा महिना चालू, मी खातो की चपाती.
तुम्ही खाता का?
हा
हो की मग. अहो दुसरं माणसं खाते त्याला खाऊन खाऊन सुद्धा देत नाही, खाताना पण ओरडताय.
बा नुसतं भात घेतलाय, भात चपाती नाही काय नाही काय सुद्धा नाही, तसलं खायचंच नाही. आणि एक टाइम जेवायचं बरं का, एक दिवसातनं फक्त एक टाइम जेवायचं, परत काय खायचं नाही, काय नाही काय नाही.
असं तसं पण खाल्लेलं सगळं बाहेरच निघतंय.
काय बाहेर निघतंय?
उलटी होतीच ना, मग तसं एकदाच जेवायचं असतंय.
हा उलटी उलटी होते आणि काय होते बघा. ओ चेष्टा वर घेते याला, काय खरं बोललेलं सुद्धा कळत नाही राव. म्हणल्यावर काय काय बघते तसं? हा हिला काय कोण बोलत नाही म्हणून लय नाटकं करते बघा. मम्मी पण काय बोलत नाही हिला, त्यामुळे लय शेपारल्यावानी करायला लागले हे. आणि लय बोललं की परत तोंड दिसतं तिला आणि फुगून बसते माझ्या, मग बोलत नाही, काय होत नाही काय नाही.
मग माणसं खातात त्याला खाता खाताच बोलतात अजून.
खाता खाताच बोलतात. मग तुला माहिती आहे ना सातवा महिना लागलाय, काय त्याची काळजी घ्यायची.
मग खाऊ का नको असं झालंय.
जितकं खाईल तितकं मोठं जरा वाढ होते शरीराच्या, बाळाच्या, जरा वजन वाढतं. तुला माहिती आहे ना रियाच्या टायमिंगला वजन किती होतं रियाचं? रियाच्या टायमिंगला पण तिने तसंच केलं, माहिती आहे का? खा खा खात नव्हती, खात नव्हती रियाच्या टायमिंगला पण खात नव्हती.
जात नाही म्हणल्यावर काय आता हे करावं बळच सलाईन लावू का मग आता?
रियाचं किती दोन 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 किलो वजन भरलेलं, एवढं एवढीशीच झालती रिया. काय ग
पण आता झाली ना मोठी.
आता झाले ना, मग ह्या ह्याला पण अनेक तसंच करायचं का?
हम्म.
जेवण नाही जात म्हणलं सलाईन लावा मग बस.
जेवण जात नाही, सलाईन लावून काय लावा. मग मग मी बोललो की लगेच डायरेक्ट तोंड दिसतं मग हिला माझं. मग दोन दोन दिवस बोलायचं नाही, काय नाही काय नाही, मग तर जेवण पण करायचं नाही, काय नाही.
मग हाय ते खाते ना मग बस ना, त्यातच गप बसा की मग.
हाय ते खाते ना त्यातच गप बसा.
परत रुसल्यावर पण बोलत नाही हे करत नाही म्हणताय परत अजून.
मग मग खायचं कळ कळत नाही काय तुला?
नाही जात तर मी काय करू? नाही जात तर मी तरी काय करू? उलटच भांडण नाही परत माझ्याकडेच अजून. जात नाही बरंच मला बोला.
बाई तुला तुला काय करायचंय ना ते कर, माझं मी खातो. तुला काय करायचंय ना ते कर. काय
हम्म. खाता खाता हे करता खा नाही तर हे तुम्ही पण
हा खा नाही तर तुम्ही पण
खाता खाता काय आहे मग तसलं?
खाता खाता काय तसलं न काय. बघा की राव, उलटच भांडण नाही का नाही हिचं.
काय लक्षात नाही.
उग डोक्याला ताप उग. मम्मी बोलत नाही म्हणूनच राग काय. मम्मी बोल उग, मम्मी काय म्हणते, जाऊ दे बाबा मला पण लेक नाही काय नाही, तर उग ही जी साईड घेत असती तरी हिच्या मनाचंच खरं करते. तुला दुसऱ्याच्या बायकाला म्हणे सासा पाहिजे होता, त्यावेळेस मग समजलं असतं तुला, माहिती आहे का? हा हा हाणतो उग तसलं.
हम्म. मला नकोच खायला, खा तुमचं तुम्ही.
बघा.
जेवा तुम्ही पोटभर जेवा, तुम्हाला कमी पडला असं.
हो गेली उठून. मग ते नाही सांगितलेलंच बरं असतं बघ. डो- आता मला सांगा, आहे का नाही ते बाळाची वाढ पाहिजे का नाही तुम्ही सांगा बरं. हा सातवा महिना चालू आता, लय नाही दोन दोन दिवस झाला असतील त्याला, सातवा महिना लागलाय. आणि खात नाही काय नाही, फक्त भात खायचा थोडा आणि बस. उगाच डोक्याला ताप उग.
जेवा तुम्ही, झालं नसेल तर बसा अजून म्हटलं तर देते वाढून, ते पण खाऊन बसा.
हा. हो का? जेव तुम्ही बाई, माझं मी.
तुम्हाला हटकून भांडणं काढायची सवय काय?
हा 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 जेवतो माझं मी.